तर मित्रांनो, ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की रविराजने चक्क प्रियाला धमकी दिली की ती जर त्याच्यापासून अजूनही काही वात्सल्य आश्रम केसबद्दल काही लपवत असेल तर त्याचे परिणाम खूपच गंभीर होतील. आणि ऐकताच प्रियाचे मात्र धाबे दणाणलेत आणि चक्क रविराज गेलाय अर्जुनकडे त्याला या केसमध्ये मदत करण्यासाठी. आणि आजच्या भागात काय घडतंय माहिती आहे का मित्रांनो? आजच्या भागात सायली अर्जुन जात आहे अशोक काकांकडे हरीश काकांची माहिती काढायला. अशोक काकांनी त्यांना असा एक जबरदस्त पुरावा दिलाय की त्याच्यामुळे या केसला एक नवीन वळण लागू शकतं. तर नेमकी आजच्या भागात घडलंय काय म्हणून रविराजने प्रियाला अशी धमकी दिली हे जाणून घेण्यासाठी आजचा भाग पूर्ण बघा आणि थोडं सुद्धा मिस करू नका, कारण की आजचा भाग खूपच थरारक आहे. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर मित्रांनो, मालिकेची सुरुवात होते कालपासून. थोडं मागून त्यांनी सुरुवात केली जिथे अर्जुन आणि सायली एकमेकांचं कौतुक करत थकत नसतात. म्हणजे एकमेकांना ते म्हणत असतात की आपण एकमेकांची साथ आयुष्यभर देऊ. आणि सायली चक्क देवीला प्रार्थना करते की माझ्या नवऱ्याला आणि आमच्या या नात्याला कुणाची दृष्ट नको लागायला. मात्र अर्जुन म्हणतो असं कधीच होणार नाही, कारण आपलं रिलेशन, आपलं नातं एवढं स्ट्रॉंग आहे की त्याला कधीच कुणाची दृष्ट लागणार नाही. आणि मात्र मग लगेच सायली बघा, सायली टर्न घेते, यू टर्न घेते बरं का. म्हणजे इतक्या वेळ ती रोमॅन्टिक रोमॅन्टिक गप्पा मारत होती अर्जुनशी आणि आता ती चक्क त्याला म्हणते चला चला बस आता खूप झालंय रोमॅन्टिक गप्पा, आपला त्या अशोकांना भेटायला जायचं ना. मग अर्जुन पण जरा धानावर येतो आणि तो म्हणतो, चला चला आपल्याला निघायला हवं. आणि दोघेही जातात अशोक काकांना भेटायला. आणि इकडे मात्र खाली हॉलमध्ये पूर्णाई प्रताप मस्त बसले असतात, म्हणजे पूर्णाई बसली असते, प्रताप मात्र ए जरा मारत असतो आणि पूर्णाई त्याला काहीतरी सांगत असते की मी ट्रस्टमध्ये जाणार, याला भेटणार, त्याला भेटणार. मात्र प्रताप तिच्याकडे लक्ष देतच नसतो. मग त्याला असं ब- चालताना एरझऱ्या मारताना बघून पूर्णाला काळजी वाटते. ती त्याला विचारते, प्रताप झालं तरी काय तुला, तू माझ्याकडे लक्ष देत नाहीये. तो म्हणतो पूर्णाई मला ना खूप भूक लागली आहे, मला काहीतरी खावंसं वाटतंय. पण तो बसतो तिच्यापाशी, हा तू बोल, मला काहीतरी बोलत होती ना. मग मात्र ती म्हणते नाही नाही तू आधी काहीतरी खाऊन घे. म्हणून ती विमानाला आवाज द्यायला जाते आणि तेवढ्यात मित्रांनो तिथे येते कल्पना ताई. आणि कल्पना तिला म्हणते, म्हणजे कोणाला, पूर्णाला म्हणते, पूर्णाई तुमच्या गोळ्या संपल्यात आणि तुम्ही सांगितलं पण नाही मला, आणि तुमच्या एक्स्ट्रा गोळ्या त्याही संपल्यात तरी तुम्ही सांगितलं नाही मला. आता मित्रांनो इथे बघा, पूर्णाला गोळ्या घ्यायचा खूप कंटाळा आला असतो म्हणून ती मुद्दाहून कल्पना किंवा प्रतापला काही सांगितलेलं नसतं. मात्र ते म्हणणार कसं, म्हणून ती म्हणते हो हो मी विसरले हा. मग कल्पना सुद्धा म्हणते बघा तुम्ही पण विसरभोळ झाल्या, मी पण विसरभोळ झाल्या, मला पण डॉक्टरने सांगितलं होतं की तुम्हाला उष्णतेचा खूप त्रास होतो ना, म्हणून तुम्ही सुद्धा सब्जा घातलेलं पाणी पीत जा. आणि मी दोन दिवस झाले ते सब्जा घातलेलं पाणी ठेवायलाच विसरतंय, म्हणजे सब्जा भिजवून ठेवायला विसरतंय. मग मात्र प्रताप म्हणतो मी ना तो सब्जा आणून देऊ शकत नाही, मात्र पूर्णाच्या गोळ्या मी माझ्या कोणातरी माणसाला सांगतो तर फॅक्टरीतून आणून दिले.
मग कल्पना त्याला म्हणत असते की अहो तुम्ही ते सांगणार तो माणूस यायला एक तास लागेल, त्यापेक्षा मीच जाऊन आणते. आणि मग पूर्ण एक कल्पना म्हणते, कल्पना तुझ्या नवऱ्याला हल्ली फार भूक लागते बरं का, त्याला काहीतरी खाऊ घालत जा. मग प्रताप मित्रांनो इथे असं म्हणतो की मला ना पोटभर नाही खायचे, मला असं चाऊमिन म्हणजे काहीतरी छोटंसं एक लाडू वगैरे असं काही भेटलं ना खूप मजा येईल. आणि मित्रांनो चक्क ते विमल येते आणि ती म्हणते, अहो सर तुमच्यासाठी लाडू रेडीच आहेत. ती लगेच डब्बा आणते आणि त्याला खायला येते आणि जो एक लाडू खातो, वा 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 खूप छान लाडू येतो, म्हणतो वा मला असेच लाडू पाहिजे. आणि ते मित्रांनो डब्यावर लिहिलं असतं की बाबांच्या छोट्या भुकेचा डब्बा. त्या ते वाचतो ना जेव्हा प्रताप तेव्हा सगळे हसायला लागतात. आणि तेवढा दारावर एक माणूस येतो आणि तो माणूस पाठवला असतो सायली नाही. कशाबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचं असेलच, तो माणूस ना पूर्णाईच्या गोळ्या संपल्या असतात त्या आणून देतो. हे सगळ्यांना आश्चर्य वाटतं की हे डब्बा झालं म्हणजे लाडू डब्बा झालं, ह्या गोळ्या झाल्या, हे कोणी ऑर्डर केल्या? मग तेवढाच विमल ते सांगते की हे सगळं केलंय सायलीताईने. मग मात्र सायलीचं नाव ऐकताच पूर्णाजीन कल्पना चेहरे असे उतरतात ना की तुम्हाला काय सांगू. ती म्हणते सॉरी सॉरी मी ना तुम्हाला सगळं सांगायचं विसरत होते, मात्र आपल्या घरामध्ये एकच व्यक्ती आहे म्हणजे सायलीताई हे सगळं लक्षात ठेवते. आणि प्रताप तो तिला दुजरात तो म्हणतो हो कल्पना तू विसरते, मी विसरतोय, पूर्णाही विसरते आणि विमलही विसरते, फक्त आपल्या सगळ्यांची काळजी घेणारी सायली मात्र काहीही विसरत नाही. मात्र दोघेही चिडीचाप बसतात, दोघेही काहीही बोलत नाही. आणि मित्रांनो शीन शिफ्ट होतो मग अशोक काकांच्या घरी, जिथे सायली अर्जुन त्यांना भेटायला गेले असतात. जसे सायली अर्जुन त्यांना भेटतात अशोक काका फार आश्चर्यचकित होत म्हणतात की वकील साहेब मी तुम्हाला ओळखतो, आपली ओळख तर झालीच आहे, पण या म्हणजे तो सायलीकडे बघायला लागतो. मित्रांनो म्हणजे सायलीला चक्क विसरून गेलाय. मात्र सायलीच त्यांना म्हणते अशोक काका तुम्ही बोलतो मला ओळखलं नाही वाटतं, मी असं पुढे बोलणार तेवढा तो म्हणतो हो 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 मला आठवलं आठवलं, तू त्या वात्सल्य आश्रमात राहणारी मुलगी ना, मी जेव्हा हरीशा हरीशाचे भेटायला यायचो त्यावेळेस तुला बघितलंय मी. मग मित्रांनो सायली तिची ओळख करून देते, मी सायली मधुकर पाटील आणि आत्ताची सायली अर्जुन सुभेदार. मग अर्जुन त्या अशोकांना म्हणतो की तुम्ही वात्सल्य आश्रम केसबद्दल ऐकत असेल. ते म्हणतात हो हो मला हरीशने सगळं सांगितलं होतं. काय झालं? तो म्हणतो मी सगळ्या गोष्टी तुम्हाला म्हणजे अर्जुन त्यांना म्हणतो की मी सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगू शकत नाही कारण काही गोष्टी कॉन्फिडेन्शियल असतात. तर म्हणतात ठीक आहे हरकत नाही. मग त्यांना म्हणजे अशोक काकांना ते विचारतात की तुमची आणि हरीश काकांची शेवटची भेट कधी झाली? मग अशोक काका त्याला आठवून म्हणतात आमची दोघांची भेट ना जवळपास एक वर्षापूर्वी झाली असेल. मग अर्जुन त्यांना विचारतो म्हणजे तुम्ही आणि हरीश काका मित्र होतात ना?
तो म्हणतो मित्र होतो म्हणजे काय, आमची खूप चांगली मैत्री आहे आणि आम्ही खूप चांगले मित्र आहोत. मित्रांनो, जेव्हा ते आहोत म्हणतात म्हणजे वर्तमान काळाबद्दल बोलता येते आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हरीशचा मर्डर झालाय, त्यामुळे म्हणजे याच्यावर हे गोष्ट कळते की अशोक काकांना हे माहिती नाही की हरीश मेलाय. आणि हे दोघांना म्हणजे सायली अर्जुनला ते आश्चर्य वाटतं की हे आहोत कसं म्हणतायत की एक वर्षापूर्वी भेट झाली आणि हे आहोत म्हणतात म्हणजे नक्की काय चाललंय. म्हणून ते अजून खोलात जाऊन विचारतात म्हणजे काय नक्की कसं, तुम्ही बोला की पुढे काय झालंय. मग ते सांगतात अहो आमची भेट झाली त्याला एक वर्ष झालं, पण आमचे फोनवर बोलणं म्हणा किंवा मेसेज चालू असतात. आता बघा ना, दोन दिवसापूर्वीच मला जेव्हा बरं वाटत नव्हतं ना तेव्हा त्या हरीश मला मेसेज केलाय आणि तो जेव्हा असं बोलतो तो म्हणतो काय म्हणजे तुमचं शेवटचं बोलणं काय झालं होतं. मग अशोक म्हणतात की शेवटला जेव्हा हरीश माझ्याशी बोलला तेव्हा तो म्हणाला होता की अशोक मी ना पनवेल सोडून चाललोय, मला दुसऱ्या शहरामध्ये चांगल्या पगाराची नोकरी मिळाली. मी त्याला म्हटलं वा छान. आणि मग तेवढंच आमचं फोनवर बोलणं झालं, मात्र आमचे फोनवर मेसेज चालू असतात आणि आम्ही अजूनही सोबत आहोत. अगदी दोन दिवसापूर्वी तुम्हाला म्हटलं ना मी की मला बरं नव्हतं तर मला त्यांनी मेसेज पाठवला होता. आणि मग तो म्हणतो अर्जुन एकदम अर्जुन सायली एकदम शॉकमध्ये जातात. ते म्हणतात कसं काय शक्य आहे. अशोका म्हणतात शक्य म्हणजे काय, हे बघा, लगेच ते चॅटिंग काढून दाखवतात. आणि खरंच मित्रांनो चॅटिंग म्हणजे हरीशच्या नंबरवरूनच केली असते कोणीतरी. मग अर्जुन म्हणतो हे कसं शक्य आहे. मग अशोक म्हणतो काय काही प्रॉब्लेम आहे का. मग अर्जुन म्हणतो नाही नाही प्रॉब्लेम असं काय नाही, म्हणजे मी सांगितलं ना तुम्हाला हे सगळं कॉन्फिडेन्शियल आहे, सगळं सांगता नाही तुम्हाला, पण ठीक आहे, तुम्ही मला मेसेज दाखवला, मला आणखी तुमची मदत लागेल. ते म्हणतात बोला ना काय करायचं आहे, मी ह्या मेसेजचे फोटो काढले चालतील का. ते म्हणतात वा बिंदास काढा फोटो. मग अर्जुन मित्रांनो सगळे मेसेजचे फोटो आपल्या फोनमध्ये काढून घेतो आणि सायली म्हणतो नक्कीच काहीतरी गडबड आहे. आणि ते दोघे तिथून निघून जायला लागतात. मात्र अशोक त्यांना एक चांगला म्हणजे ते आपल्या ओळखीचे बाबा त्यांना चहा पाणी ऑफर करायला बघतात. पण मात्र अर्जुन सायली त्यांचे धन्यवाद म्हणून तुम्ही बाहेर पडतात. आणि बाहेर पडल्यानंतर मात्र सायली एकदम आश्चर्यचकित होते की असं कसं होऊ शकतं, ज्या माणसाचा खून काही महिन्यापूर्वी झालाय तो दोन दिवसापूर्वी मेसेज कसा करू शकतो. मग अर्जुन म्हणतो हे ना हे खूपच कॉम्प्लिकेटेड आहे, मी आधीसुद्धा बघितलं की स्वतःचा गुन्हा लपवण्यासाठी लोक असं काहीतरी करत असतात. म्हणजे महिपतने हरीश खून करून त्याच्याच फोनवरून मेसेज पाठवला असं मला म्हणायचं का, असं सायली अर्जुनला म्हणतंय. मग अर्जुन म्हणतो हो, एकदा त्याने पाठवलं असेल किंवा त्यांनी त्याच्या माणसाला सांगितलं असेल की तू हरीश म्हणून अशोकांना मेसेज पाठव, म्हणजे त्यांना शंका येणार नाही की हरीश काका कुठे गायब झाले ते. आणि या दोघांचं बोलणं चालू असताना मित्रांनो आता सीन एकदम खतरनाक जागी शिफ्ट होतो, तो म्हणजे सुभेदारांच्या सॉरी सॉरी रविराजच्या घरी, जिथे प्रिया आणि नागराज बोलत असतात. प्रिया एकदम नागराजवर चिडलेली असते. ती म्हणते तुमचं काम एकही धड नाहीये, तुम्हाला एकही काम आत्तापर्यंत धड जमलेलं नाहीये, तुम्ही काय सांगता हो. नागराज म्हणतो ए चुप चुप बस, तू कुठलं काम केलं? ते मधुभाऊंना तू बोलली, तू म्हणाली होती मधुभाऊ घर सोडून जातील, असं काही झालंय का? मी बघ इथं फ्रंट फुटवर खेळतोय, मी महत्वाची जागा सांभाळतोय, मी दादाचे कान भरतोय, कळलं का? नाहीतर आत्तापर्यंत तो अर्जुना जाऊन मिळाला असता आणि आपल्यालाही कळलं नसतं. दादानी काय मनात घेतलं आपलं काही माहीत नाही, पण तो म्हणतो की हा जो दुसरा खून आहे ना हा मधुभाऊंनी केलेला असू शकत नाही, त्याला शंका आली इथे. आणि हे जेव्हा तो बोलतो त्यावेळेस प्रियाच्या चेहऱ्याचे रंग उडतात. तर म्हणजे म्हणजे काय अगं, म्हणजे नागराजला सांगला तो, अगं म्हणजे दादाचं म्हणणं आहे की हा खून झाला त्यावेळेस मधुभाऊ जेलमध्ये होते, म्हणजे याचा अर्थ त्यांना हा कोणीतरी अडकवण्यासाठी हा मुद्दामून कोणीतरी करतंय. आणि त्याला जाम शंका आहे की हे काम फक्त आणि फक्त महिपत करू शकतो, म्हणजे त्याला महिपतवर शंका आली आहे. आणि महिपतचं नाव घेतल्यानंतर प्रिया आणखी घाबरते. ती म्हणते बाप रे बाप, हे खूपच डेंजरस आहे. मग नागराज कौतुक काढलं भावाचं, मग माझा भाऊ एकदम ब्रिलियंट वकील आहे. अरे बाप रे बाप. मग प्रिया म्हणते आत्तापर्यंत त्याला मी पोरीच्या म्हणजे माझ्या प्रेमाच्या जाळ्यात, पोरीच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं होतं, त्याच्यामुळे डोकं त्या वकिली डोकं चालत नव्हतं. मात्र आता नागराज म्हणतो आता काय करायचं? ती म्हणते अहो काय करायचं म्हणजे काय, त्याला ना आता प्रतिमाच्या डोक्यात अडकव ना, प्रतिमाच्या म्हणजे प्रतिमाची किती काळजी त्याला घ्यावी लागेल, प्रतिमाची तब्येत कशी, ह्या गोष्टी त्याला अडकव ना. तुम्ही हे बघा आणि मी सगळं सुभेदारांची मॅनेज करतोय. आणि ती जेव्हा असं बोलते ना की मी सुभेदारांना मॅनेज करते मित्रांनो, तेव्हा लिटरली त्याच्या मागे उभं असतं रविराज. तो म्हणतो काय काय म्हणालीस तू? आणि जेव्हा तिला कळतं की मागे रविराज उभा आहे, ते दोघेही प्रचंड घाबरतात. मात्र रविराज तिला म्हणतो काय तुझं म्हणणं काय होतं, मॅनेज करते म्हणजे मॅनेज करते म्हणजे काय होतं? मग ते म्हणते अहो तसं नाही हो, मी मॅनेज करते म्हणजे असं म्हणायचं होतं मला की सुभेदारांच्या घरी राहते मी, सुभेदारांचं ना खूप मोठं कुटुंब आहे, त्यांचं स्वयंपाक, त्यांची घरची कामं, हे सगळं मला एकदम जमत नाही ना, तर मला वाटतं की थोडं उशीर लागेल मला मॅनेज करायला. मी काकांना सांगते. मग नागराज तिच्या हो मध्ये हो मिळतो, हो हो दादा, मी पण तिला तेच म्हणत होतो की तुझं मनापासून हे जर केलं ना तुला सगळं मॅनेज होईल, तुला सगळं करता येईल, असं म्हणून रविराज म्हणतो ठीक आहे ठीक आहे. आणि रविराजच्या चेहऱ्यावर मात्र ना संशयाचे भाव असतात, कारण त्याला माहिती आहे की प्रिया एक नंबरची खोटारडी आहे, त्याला काय प्रियाचं बोलणं पटत नसतं. मात्र तो म्हणतो ठीक आहे ठीक आहे मी निघतो. आणि तो पुढे जातो आणि सडनली मित्रांनो तो मागे वळतो आणि तन्वीला म्हणतो तन्वी इकडे ये. आणि त्याने आवाज दिल्यानंतर मात्र प्रिया आणखी घाबरते, तिला कळतच नाही नक्की झालं काय. मग मात्र रविराज तिला म्हणतो तन्वी मला तुझ्याकडे एक गोष्ट जाणून घ्यायची आहे, मी तुला एक प्रश्न विचारेल, मला ना त्याचं उत्तर खरं खरं दे. तन्वी म्हणते हो हो बाबा, मी तुम्हाला आता कधी खोटे बोलले का, मी नेहमी खरंच बोलते. आणि असं बोलताना मात्र रविराजचा चेहरा एकदम सिरियस झाला असतो आणि तो चेहरा बघून ती जाम घाबरते. मग ती लगेच म्हणते हो म्हणजे मी आत्तापर्यंत चुका केल्यात पण तुम्ही मला माफ केलं ना बाबा, ठीक आहे मी तुमच्यापासून काही लपवणार नाही, तुम्ही जे विचाराल ते मी अगदी खरं सांगेल.
मग मात्र तो तिला प्रश्न विचारतो त्या खुनाबद्दल, म्हणजे आश्रमात जो डेड बॉडी सापडली त्याच्याबद्दल काय माहिती आहे का, तो कोण होता, म्हणजे डेड बॉडी डेड ती डेड बॉडी कोणाची होती, त्या डेड बॉडीचा म्हणजे तो जो माणूस होता त्या खून कोणी केला, कधी झाला, याच्याबद्दल काही माहिती आहे का? ती मात्र जाम घाबरते. ती म्हणते, बाबा माझा सगळ्यांशी काय संबंध, मला कसं माहीत असणार? मग मात्र रविराज तिला म्हणतो, नाही नाही, म्हणजे मला अशी शंका आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये ना महिपत शिखरे इन्व्हॉल्व आहे आणि तू पूर्वीपासून माझ्यापासून एक गोष्ट लपवून ठेवली होती, ती म्हणजे साक्षी आणि तुझी मैत्री, म्हणून मी तुला विचारतोय, तशी आणखी कुठली गोष्ट माझ्यापासून तू लपवून ठेवतेस का? मग मात्र प्रियाचा चेहरा तर रंग उडला असतो मित्रांनो. आणि या रोमांचक वळणावर आजचा भाग संपतोय. आणि जसं मी तुम्हाला सुरुवातीला म्हणालो होतो की हेच या रविराजचं म्हणजे प्रियाचा प्रियावर त्याचा जो अविश्वास आहे हेच कारण आहे तो रविराज प्रियाला धमकी देतो की तुझं माझ्यापासून काही लपून ठेवलं असेल आणि उद्या चालून मला काही कळालं की तुम्हाला लपून ठेवलं होतं माझ्यापासून काही, तर त्याचे परिणाम खूपच गंभीर होतील. आणि तो जातो अर्जुनकडे, अर्जुनला म्हणतो तुला या केसमध्ये एक वकील म्हणून माझी काहीही मदत लागली ना तर मी तुला मदत करायला तयार आहे, कारण मला फुल डाऊट आहे की याच्याशी महिपत शिखरेचा खूप संबंध आहे. आणि मित्रांनो याचा अर्थ उद्याचा भाग किंवा येणाऱ्या भागामध्ये आपल्याला जाम मजा बघायला मिळणार. तर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला मित्रांनो, आवडला असेल लाईक आणि शेअर जरूर करा आणि उद्याच्या भागासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टेक केअर.